अरे तुला सांगते भाऊ, हे राजकारणाच्या रंगांचं मॅचिंग सहज करता येईल, पण मंडळी जीवनामध्ये खरं सुख, खरा आनंद उपभोगायचा असेल तर संसारामध्ये नेचर मॅचिंग असणं महत्वाचं नाही का? मी असं म्हणत नाही की माझं कुंकू लाव, तुझी टिकली लावू नको, पण या टिकलीच्या रूपानं ही माऊली सौभाग्याचं दान किती ठिकाणी वाटते.
किती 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 उठली गेली.
सकाळी उठली, बाथरूममध्ये गेली, बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव. आंघोळ केली, बाहेर आली, आरशासमोर बसली, आरसा सौभाग्यवती भव. तिथून गोदरेजच्या कपाटात गेली, कपाट.
बाई तू जास्त पुढे जाऊ नको, कारण बाजूलाच यात्रा चालू आहे.
अरे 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 अरे, मी असं म्हणत नाही की माझं कुंकू लाव, तुझी टिकली लावू नको, पण हे कुंकू लावण्यामागे काही शास्त्रीय कारण.
हे बाई खुपसून टाका.
अरे
चुप, माझ्यासारख्या सुशिक्षित माणसाला शास्त्रीय कारण विचारतेस?
अरे तसं नव्ह.
अहो मला तरी कुठं माहिती आहे ते.
अरे मी शाळेतल्या परीक्षेत पास होण्यासाठी नाही म्हणत, जीवनाच्या आरोग्याच्या परीक्षेत पास होण्यासाठी.
जीवनाच्या परीक्षेमध्ये नचे
होय. आणि कुठं लावलं जाते हे कुंकू?
कपाळ माझं. अगं सौभाग्याचं हे देणं कुंकू कपाळावर नाही का लावलं जात?
कुंकू कपाळावरच लावलं जातं.
आणि मग
का अग्नी आणि ब्रह्मरंध्राच्या मध्ये जी जी एक पिट्युटरी ग्लँड आहे,
बाई इंग्लिश बोलायला लागली. P 2 2 2 3 4 5 6 7 8. पहिलीपासूनच्या इंग्रजीचा परिणाम.
तिथं कुंकू लावलं जातं. आमच्या महिलेचा मेंदू म्हणजे एकदम संवेदनाक्षम असते, तिच्या संवेदना रोखून ठेवण्याचं रडारचं काम हे कुंकू करते. आणि हे कुंकू हळद आणि चिंचोक्यापासून तयार केलं जातं.
हा, जे चिंचोकाने हळद फुकट मिठे पाण्याचं मिश्रण करून तुम्ही ते बायकांना विकता आणि त्यांना लुबाडता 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 था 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 थाई.
हे बघ.
अंजवा बघतीस तू माझ्याकडं ग, जवा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं.
अरे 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 अरे, अहो काय मंडळी अशी निरर्थक गाणी तुम्ही ऐकता? अरे त्यापेक्षा मी काय सांगते ते ऐक. अरे एका भाकर कुटक्याचं नुसतं निमित्त हे बहुमोल ज्ञान आम्ही लोकांना फुकट वाटतोय.
<laughs> पटत नाही मला. अहो आजकाल निवडणुका आल्याशिवाय कोणी कोणाला फुकट वाटतंय का?
आणि जर का इंचू चावला, जर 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 इंचू चावला तर आपण काय लावतो?
मूर्ख, अडाणी, अदानी, अंबानी आयुर्वेदाच्या गप्पा करतेस आणि विंचू चावला असता चिंचोका उघड.
हा हा बघाई बघ बघ बघाई, चिंचोका उगाळून लावल्यामुळे इंचवाचं जहर उतरतं.
अर्थात
इंचवाचं जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे.
अर्थात
तर त्या चिंचोकाला हळदीपासून तयार केलेलं कुंकू जर तू तुझ्या कपाळावर लावलंस तर मला सांगाई तुझ्या डोक्यावरचं टेन्शन नाही का उतरणार?
बघ आई बघ, हा तुला कुंकू लावायला सांगितल्याबरोबर हा पुरुष मंडळींनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली.
त्यातल्या त्यात त्यांनी सर्वात अगोदर वाजवल्या. तू नाही, पिवळा शर्ट, पिवळा शर्ट.
हा.
तरी तुला सांगितलंय बाईच्या नादी लागू नकोस म्हणून.
हे नाही नाही,
मोठी डेंजर बाई आहे ती. अनन्या पांडे परवडली, ती चौकशीसाठी तरी गेली होती, ही मोकाट सुटली आहे.
पण पूर्वीच्या काळी आमच्या पुरुषाला बी शेंडी होती. आता आहे का भाऊ शेंडी? आता नाही शेंडी. आता अहो शेंडी म्हणजे काय?
काय भाई तुमच्या टीव्ही चॅनलसारखे सोपे सोपे प्रश्न विचारतेस, SMS करायला सांगतेस आणि ते मोबाईल कंपन्यांची भर करतेस. शेंडी म्हणजे लांब केस नाही का?
शेंडी म्हणजे लांब केस नाही.
नाही का?
नाही, शेंडी म्हणजे माणसाच्या मेंदुरूपी टीव्हीवर सद्विचाराचं प्रक्षेपण करणारा अँटिना.